अंबरनाथच्या कोहोज गावातील जतीन उमेश पाटील यानं thane जिल्ह्यातील सर्वात तरुण पायलट होण्याचा मान पटकावलाय. जतीनने वयाच्या विसाव्या वर्षी वैमानिकाचं प्रशिक्षण पूर्ण केलं. या कामगिरीबद्दल त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. जतीन हा अंबरनाथच्या कोहोज गावातील रहिवासी आणि माजी नगरसेवक उमेश पाटील यांचा मुलगा आहे. लहानपणापासूनच त्यानं पायलट होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. कुटुंबियांनी दिलेली भक्कम साथ आणि जिद्दीच्या जोरावर जतीनने वैमानिक प्रशिक्षण अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. विशेष म्हणजे thane जिल्ह्यातील सर्वात तरुण पायलट होण्याचा मानही त्याने पटकावलाय. जतीनच्या यशामुळे त्याचे कुटुंबीय भारावून गेले आहेत. इतक्या लहान वयात त्याने घेतलेली ही गरुड झेप निश्चितच कौतुकास्पद आहे. सोशल मीडियातून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.